भंगार गोळा करणाऱ्या 40 वर्षीय महिलेचा खून अतिप्रसंगाच्या प्रयत्नातून झाल्याचं तपासात निष्पन्न झालं. त्र्यंबक पोलिसांनी संशयिताला अटक केली असून त्याने खुनाची कबुली दिली आहे. पांडुरंग देवराम भगरे, राहणार सामुंडी हल्ली, राहणार त्र्यंबकेश्वर असे या संशयिताचं नाव आहे. संशयिताने महिलेसोबत शारीरिक संबंधाचा आग्रह धरला. महिलेने नकार दिल्याने भगरेने झोपेत असताना तिच्या डोक्यात दगड घालून तिचा खून केला. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी माहिती दिली की 24 डिसेंबरला सकाळी त्र्यंबकमध्ये दगडाने ठेचलेल्या महिलेचा मृतदेह आढळला होता. पथकाने घटनास्थळावरील कपड्यांच्या आधारे महिलेची ओळख पटवली आहे. तपासात ती चांगुना भगरे हिच्यासोबत राहत असल्याचं समजलं आणि या महिलेची चौकशी केली असता मृत महिलेचे नाव झुनकाबाई सीताराम वाघ, वयवर्ष 52, राहणार ब्राह्मणवाडी असं असल्याचं समजलं. झुनकाबाईच्या चौकशीत तिचा मुलगा पांडुरंग हा चांगुना भगरे समवेत भंगार गोळा करत असल्याचं समजलं. 3 दिवसांपासून तो बेपत्ता असल्याचं तिने सांगितलं आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, सचिन गवळी, संदीप नागपुरे, पोलीस हवालदार काकड, संतोष दोंदे, पोलीस नाईक नवनाथ शिरोळे, त्र्यंबकेश्वर पोलीस अंमलदार सचिन जाधव, शांताराम निंबेकर, सुरेश घायवट, सचिन गांगुर्डे, भारत भावले, अमोल बोराडे, महिला पोलीस शिपाई नीता ब्राह्मणे, पोलीस हवालदार बच्छाव, तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस हवालदार हेमंत गिलविले, पोलीस नाईक प्रदीप बहिरम, पोलीस शिपाई नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.